हे आपण सरळगावला आहे राहुल सोबत आणि आपण मच्छी घेतो सरळगावला. तुझ्या हिशोबाने सांग तू काय घ्यायचं ते.
पापलेट करा सांगू. पापलेट कशी आहे?
मोठ पापलेट किती? त्यापेक्षा कोलंबी घे ना.
कोळंबी घेऊ?
हां
कोळंबी नाही का? अर्धा किलो कोळंबी घेऊ?
हा अर्धा किलो घे.
अर्धा किलो कोळंबी करा.
हे
तळून घ्यायची, अखंड घ्यायची?
अखंड घेऊया.
हां, थोडीशी पुढची कट करून घेऊ ना तुम्ही.
हम्म. तर आपण घेतली कोलंबी. कशी दिली?
करवंद हा पन्नास ला.
कशी दिली? पन्नासला वाटा.
हा, किती वाटा घ्यायचा?
दोन वाटे दे मला. तुम्ही राहायला कुठे?
आ ये काय पिशवी देऊ ना?
राहायला कुठे? कुठे?
इथं खाली वाडे आहे.
थांब, पैसे देतो थांब.
अजून देऊ का?
नाही नाही, बस झालं.
नको बस. शंभरला करवंद घेतली आहेत.
आंबे पाहिजे का?
दाखव आंबे.
हे बघा.
हा बिटकीच आहेत ना? हे घे. आंबे नको, thank you.
आंबे नको.
नको नको आंबे नको. आता आपण मोरोशीला आहोत आणि
मनुचा धाबा
मनूच्या धाब्यावर आपल्याला आज जेवायचं आहे.
दाखवून द्या मोरोशी.
कुठच्या बाजूला? डाव्या बाजूला, उजव्या बाजूला?
उजव्या बाजूला आहे.
तो गाडीतनं नाही, उतरल्यावरच दाखवेल. हा बघा, हा लेफ्ट साईडला मुरबाडला रोड आहे. हा माळशेज घाटला रोड जातो. हे बघा वर डोंगर आणि मोरोशी गाव आहे आणि मनुचा dhaba जो समोर दिसतोय तो आपल्याला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण मोरोशी या ठिकाणी, जे मुरबाडच्या पुढे आहे, माळशेजच्या पायथ्याशी आहे, त्या ठिकाणी मनूच्या धाब्यावर चुलीवरचा गावठी कोंबडा खायला आलेलो आहोत. तर बघूया चुलीवरचा गावठी कोंबडा कसा बनतो तो.
हे बघा मनुचा dhaba, hotel Bhairavnath, veg non veg special गावरान हंडी, ऐसपैस आहे एकदम. आणि मार्सेजच्या पायथ्याशी तर बोलूनच सोय नाही. हे बघा असे टेबल्स आहेत सगळे लावलेले. जागा खूप चांगली आहे, मोठी जागा आहे. आणि पुढे आतमध्ये ते किचन आहे, ते पुढे दाखवतो मी तुम्हाला. ते स्वतः ह्यांचंच नाव मनू आहे. तर आता आपण गावठी कोंबडा बघतोय.
पिल्ला पण बघा हे ते पण हा तयार तयार करतो आपण.
हे बघा जरा गावी आल्यासारखं वाटतंय. कोंबड्या आणि बारीक बारीक पिल्ल आहेत.
बस.
ते बघा बाहेर फिरतात ते, तिकडे तिकडे जाऊया, कसं जाऊया.
हा चला ना, या ना इकडे, या इकडे. मध्ये पण आहे आणि तिकडे पण आहे.
हे बघा पहिले आतमधले दाखवतो. हे बघा प्युअर गावठी आहेत. हा पिसोळा बोलतो त्याला, हा उलट्या याचा आहे ना.
हा हा तो मी इथं पैदा केलाय.
हा काय आमच्याकडे त्याला पिसोळा बोलतात.
हा हा
तर बाहेर ते ते पण बघूया आपण.
हा
अच्छा आता तो लाल कोंबडा काय आम्हाला भेटला नाही. मग हा बघा कुठचा आला हा
नाही, हा पकडा कोणता आहे तुम्ही सांगा.
हा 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 हो दाखवा.
हा ना, हा सोडून देऊ ना.
हा बघा तो जो मला पकडायचा होता तो भेटला नाही, तर आपण हा घेतलाय. चालेल, हा घ्या काका. हा ना हॉटेलच्या मागचा व्ह्यू आहे, धाब्याच्या मागचा. तर एक सहज तुम्हाला दाखवायचं म्हणून दाखवतोय. पावसात काय मजा येईल बघा. राहुलने जागा दाखवली आहे, राहुल दळवीने. तर thanks Rahul Dalvi. मजा येईल. कोंबडा आणि कोलंबी आहे. आणि आम्ही टेबलवर न बसता इथे ना आंब्याचं झाड आहे मागे, तिथे बसायचा विचार करतोय. बघू काय होतं पुढे. हे बघा इथे आम्ही इथे बाजूला भात शिजवणार आहेत आणि इथे आम्ही कोंबडा शिजवणार. आणि बाजरीची भाकरी ना सोबत, बाजरीची भाकरी सोबत.
हा बाजरी बाजरी.
मजा येईल. आपण आता चुलीवर कोंबडा बनवायला चालू केलेला आहे. तर हे ह्याच्यामध्ये काय काय आपण सांगा जरा.
कांदा, लसूण, अद्रक,
कांदा, लसूण, अद्रक, मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर आहे, हां, वाटण,
अं, मिरची मिरची कोथिंबीर आहे, वाटण आहे खोबऱ्याचा, हा खोबऱ्याचा,
खोबऱ्याचा, हा सगळा एकत्र आपण
हा एकत्र ख- खडा मसाला वगैरे सगळा.
अख्खा गरम मसाला.
हा खडा मसाला वगैरे त्याच्यात त्याच्यातच आहे.
ओके.
ए केशव, हे पाणी घे रे, पाणी पाणी आणि तो इथं.
हे काय जाडं मीठ,
हा, मी
हळद एक चमचा,
पावडर टाकली नाही.
धनिया पावडर ना,
हम्म.
एक चमचा धनिया पावडर आहे, आगरी मसाला
हम्म.
दोन चमचे टाकले. ह्याच्यामध्ये ॲडिशनल आता आपल्याला काय टाकायचं नाही, झालं सर्व.
आता फक्त नंतर थोडा तो गरम मसाला येणार.
गरम मसाला टाकायचा.
हा नंतर येणार तो, आता नाही. जो आपला होईल अर्धा त्याच्यानंतर टाकायचा.
हां हां. हा बघा भात झालेला आहे, चुलीवर भात शिजवलाय. बघा तरी सुटली चांगली. बोला. हा बघा असा विथ स्किन आहे, तांबड्याचा कट आहे, मजा येईल खायला. जे आपण कोलंबीसाठी मसाला काढतोय त्यातनं.
बाजूला कोलंबीचा बनवतो आपण.
कोलंबी चांगली निघाली ना मोठी.
हम्म. ठीक आहे, लगेच बनेल ना? एकदम सुकी करायची ही.
हा, सुकी सुकी, आणि तिला शिजायला लागतंय ना.
हम्म. मस्त सुक्का झाला. कोलंबी रेडी. मस्त मस्त बाजरीची भाकरी चुलीवर.
आता आम्ही आंब्याच्या झाडाखाली जातोय.
हम्म. हे दोन मेंबर.
दोन मेंबर आहेत सोबत.
हां.
त्याच्यामध्ये एकामध्ये कोंबडा आहे, भाकरी, भात आणि कोलंबी. तर हा बघा समोरचा व्ह्यू आंब्याच्या झाडाखाली, मस्त मजा येईल. आंब्याचं झाड आहे आणि आता आम्ही इथे जागा शोधू. एकदम झाडाखाली नको, थोडं बाजूला बसूया.
त्यातही टाकतो म्हणजे कसं,
हां,
इथे टाकू की इथे टाकू?
नाही पुढे पुढे,
पुढे टाकू
हे बघ इथे इथे.
समजा ना.
हां, तर ही जागा चांगली आहे.
हम्म. इथे. हम्म. या रे, मागेल त्या जागेवर मिळेल जेवण नाही का?
हो, तर असं यांची सेवा आहे. Thank you. बाकी आम्ही घेतो. पाण्याची एक बॉटल फक्त.
हा, आणतो आणतो.
हे बघा, मस्त मजा येईल. ही बघा सुकी कोलंबी. आता टेस्ट करूया. या बघा बाजरीच्या भाकऱ्या, हे बघा भात आणि कांदा लिंबू. तर चालू करू. पहिलं मी घेतोय, तर पहिला लेग पीस आलाय आणि दोन तीन पीस द्या अजून. बस बस, तुम्हाला घ्या.
राहुल, भाकरी चुरून घ्यायची आहे. हम्म. भाकरी आपल्याला चुरून खायची आहे. तर आपण टेस्ट करूया.
देऊ अजून?
नाही, बस. मस्त. थोडं गरम आहे पण टेस्ट एकदम भारी.
का दोन टाक ना.
चांगलं शिजलं आहे.
नान पण घे. ते पीस दोन पीस घे ना.
मस्त. कोलंबी टेस्ट करूया. खरंच भारी टेस्ट आहे, मजा आली खाऊन. थोडा भात घेऊया. थोडा भात दे ना. थोडा अजून. हम्म. बस. मग ग्रेव्ही आहे.
थोडं देऊ.
मग ह्याच्यातली घेतो. मस्त. तर मित्रांनो, हे बघा, पूर्ण भात आणि भाकरी मी संपवलेली आहे. जेवण एकदम जबरदस्त आहे, मजा आली खाऊन. टेस्टी जेवण आहे. तुम्हाला पण इकडे एकदा व्हिजिट द्यायला हवं. आणि आजूबाजूचा परिसर बघा, एकदम जबरदस्त आहे. पावसामध्ये तर खूप मजा येईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.